स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी अपडेट अशी आहे की तलाठी पदभरतीबाबतची अफवा व राजकारण. आता विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती कॉपी प्रकरण नेमकं काय याविषयी माहिती बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो शासनाची काय भूमिका आहे याविषयी माहिती बघणार आहोत आणि 200पेक्षा जास्त गुण कसे मिळाले याविषयी सर्व माहिती बघणार आहोत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्व जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या न्यूजमधून मिळणार आहे की विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झाला आहे की नाही आणि झाला असेल तर कशा प्रकारे झाला आहे, सर्व तुम्हाला माहिती मिळणार आहे. फक्त व्हिडिओला सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालतील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे आणि कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करून फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, सर्वांनी त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत आहेत. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की तलाठी पदभरती 2023 ही 4793 पदांसाठी 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये मित्रांनो पार पडली. नुकतीच गुणवत्ता यादी लावल्यानंतर अनेक राजकीय लोकांनी पदभरतीचे राजकारण सुरू केले व अफवा पसरवू लागल्या. राज्यातील तब्बल 8 लाख उमेदवारांची ही परीक्षा दिली होती. संख्या मोठी असल्यामुळे भूमी अभिलेख विभागाने अगदी काटेकोरपणे युद्धपातळीवर काम केले. पेसा प्रकरण, प्रश्नांची सुधारित उत्तरे वगैरे मूळ दिरंगाई होत असल्याची विविध कारणे सांगितली जात होती, पण अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया पार पडली. अनेक अफवा पसरवून विरोधकांनी व राजकीय समित्यांनी पदभरतीचे राजकारण सुरू केले व सरकारवर बेछूट आरोप सुरू केले. पण यादीत अनेक प्रामाणिक विद्यार्थी असल्याचं शेवटी दिसून आले आहे. दरम्यान अनेक सारख्या नावांचे विद्यार्थी शोधून ते एकाच कुटुंबातील असल्याचं जाहीर करून कुटुंब भ्रष्ट आहे अशा अफवा पसरवल्या जात होत्या. एडिट केलेले गुण व नावे माध्यमातून या ठिकाणी मित्रांनो केले जात होते, पण अंतिमतः यातून काही निष्पन्न झालेले दिसत नाही. स्थानिक पातळीवर तलाठी अनुपस्थित. राज्यभरात तलाठीची अनेक पदे रिक्त आहेत, त्यामुळे एका तलाठीला 4 ते 5 गावांचा कारभार पाहावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांनीही अनेक अडचणींचा सामना ठिकाणी करावा लागत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे की 200पेक्षा जास्त गुण कसे मिळाले हा तुमचा प्रश्न होता. तर बघा, देशभरात मित्रांनो अनेक परीक्षा होत असतात, जसे की SSC, CGL, केंद्रीय बँकिंग परीक्षा इत्यादी. त्यातील तुमच्या मूळ गुणांना एका विशिष्ट अशा सूत्राने काठिण्य पातळीनुसार मित्रांनो गुणांची वाढ घट होत असते. हे संपूर्ण सूत्र मित्रांनो संगणकीकृत असल्याने एकदम योग्य पद्धतीने ही प्रक्रिया होत असते व अंतिमतः सामान्यीकृत केलेले गुण पद्धत प्रसिद्ध होतात आणि ह्या गोष्टी अनेकांना नवीन असल्याने समाजातील काही राजकीय घटकांनी अफवा पसरवणे सुरू केले होते. आता मित्रांनो, ही जी बातमी आली आहे या बातमी मित्रांनो एक या ठिकाणी निष्पन्न होत आहे की परीक्षा या ठिकाणी रद्द करू नका असं ठिकाणी ह्या बातमीवर मित्रांनो सांगितलं जात आहे. आता बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांची मागणी आहे की 200पेक्षा जास्त गुण कसे मिळाले. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की एक सूत्र आहे, त्या सूत्रानुसार संगणीकृत मित्रांनो ही पद्धत असल्यामुळे एकदम मित्रांनो योग्य असं सांगितलं जात आहे. पण विद्यार्थ्यांची मागणी आहे की कोणतं सूत्र वापरलं आहे, कारण इतर जे काही सूत्र वापरले जातं त्यामध्ये 200च्या वर गुण जात नाही किंवा जेवढी तुम्हाला गुणांची लिमिट आहे त्याच्यावर तो गुण जात नाही, मग 200पेक्षा जास्त गुण कसे मिळाले असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. नंतर पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तलाठी भरती कॉपी प्रकरण नेमकी काय. तलाठी भरती सुरू असताना काही दोषी उमेदवार आढळून आले होते, तर हा मुद्दा उचलून धरत विरोधी पक्षनेत्यांनी संपूर्ण लोक काही लाख रुपये भरून निवड झाले असे आरोप सुरू केले व प्रक्रियाच रद्द करावी असे आरोप सुरू केले. हे तुम्हाला माहिती आहे की तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द व्हावी यासाठी मित्रांनो सर्वांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. तुमचं काय मत आहे, तलाठीची पदभरतीची प्रक्रिया रद्द केली पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो रद्द नाही केली पाहिजे? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा काय आहे शासनाची भूमिका, यावर शासनाने काय भूमिका घेतली तर बघा, दरम्यान विरोधी पक्ष राजकीय समाजकंटकांच्या या आरोपांना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उत्तर दिले आहेत. पदभरतीचे राजकारण थांबवा, अनेक प्रामाणिक विद्यार्थ्यांची निवड यामध्ये झालेली आहे असे त्यांनी सांगितले व कोणी दोषी असेल तर शासन योग्य ती कारवाई करेलच हेही त्यांनी स्पष्ट केलं. कोणी अफवा पसरवत असेल तर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. म्हणजेच काय तर शासनाने सांगितलेलं आहे की ही पदभरती योग्य आहे, जर कोणी दोषी आढळत असेल तर त्यावर कारवाई केली जाईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करावी नाहीतर चौकशी करावी, जे प्रामाणिक विद्यार्थी असेल त्यांना घ्यावे, पण जे कॉपी करून किंवा जे या ठिकाणी वशिल्याने किंवा पैसे भरून लागत असतील त्यांच्यावर या ठिकाणी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थ्यांची आहे. त्यासाठी एक पर्याय की चौकशी केली पाहिजे अशी मागणी विद्यार्थ्यांची आहे. आता चौकशी मित्रांनो कोणामार्फत केली पाहिजे तर चौकशी विद्यार्थी मित्रांनो SIT मार्फत केली पाहिजे ही विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो यावर तुमचं काय मत आहे, चौकशी SIT मार्फत झाली पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो साधारण चौकशी केली पाहिजे, तुमचं काय मत आहे? आणि तलाठी पदभरतीची जी परीक्षा आहे ती या ठिकाणी नवीन घेतली पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो ही परीक्षा नवीन नाही घेतली पाहिजे, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. तर सर्व प्रकरण तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की कशा प्रकारे मित्रांनो ही बातमी छापून आली होती, सर्व तुम्हाला ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.